लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. म्हणूनच पहिला टप्पा बारा जिल्हे आणि छत्तीस तालुक्यांमध्ये आहे. आता सध्या जर तुमच्या तालुक्याचे नाव या यादीत असेल तर तुम्हाला पैसे मिळतील, कारण की आता सरकारने तीन याद्या जाहीर केलेल्या आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सरकारने पैसे टाकलेले आहे बारा जिल्हे आणि छप्पन्न तालुक्यांमध्ये. जर तुमच्या पण जिल्ह्याचं नाव या यादीत असेल तर तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्येच पैसे येऊन जाणार आहे. आता मी तुम्हाला जिल्ह्याची यादी सांगणार आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी गेल्या वर्षी शिंदे सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती आणि आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला सध्या आत्ताच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळालेला आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळालेला आहे त्याच लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा वितरित केला जाणार आहे. आणि अशामध्येच आता या योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती सुद्धा समोर येत आहे. तर बघा काय आहे नवीन अपडेट. जसं की आपल्याला माहितीच आहे, सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची रणधुमाळी सुरू आहे. राज्यात निवडणूक आयोगाने अलीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि त्यामुळे सध्या राज्यामध्ये आचारसंहिता सुद्धा लागू आहे. आणि राज्यातील आचारसंहितेमुळे लाडक्या बहिणींना योजनेचा हप्ता मिळणार नसल्याचा दावा होत आहे. तर प्रशासनातील काही अधिकाऱ्यांनी आचारसंहिता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासाठी अडसर ठरत नसल्याचे सांगितले आहे. त्यामुळेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या महिन्याच्या शेवटी बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. पण नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी नोव्हेंबरचा हप्ता जमा नाहीच झाला तर निवडणुका संपल्यानंतर या योजनेचे दोन्ही हप्ते म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन्ही हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. बहिणींनो, तुमच्यासाठी खूपच मोठी खुशखबर आली आहे, कारण की दोन्ही हप्ते एकाच वेळी जमा होणार आहे. बघा, अर्थातच पुढील महिन्यात एकाच वेळी लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. याच दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी केवायसीची प्रक्रिया सुद्धा बंधनकारक करण्यात आली असून यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे.
पुढे बघा, एक महत्त्वाची सूचना सुद्धा देण्यात आलेली आहे. या मुदतीत जर लाडक्या बहिणींनी के वाय सी केली नाही तर त्यांना या योजनेतून बाहेर केलं जाईल असा सुद्धा दावा केला जातोय. त्यामुळे मुदतीत महिलांनी के वाय सीची प्रक्रिया करून घेणे आवश्यक आहे, अन्यथा या योजनेतून बाहेर ठेवलं जाऊ शकते. नक्कीच लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्याचा हप्ता सोबतच मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात सकारात्मक निर्णय झाला तर लाडक्या बहिणींसाठी हे डबल गिफ्ट ठरू शकतं. आणि बहिणींनो, तुम्हाला जर खरोखरच या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला के वाय सीची प्रक्रिया करावीच लागणार आहे आणि के वाय सीची प्रक्रिया फक्त दोन मिनिटाची आहे. त्यामुळे लवकरात लवकर के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करा आणि तुमच्या हक्काचा लाभ घ्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला लवकर कळेल.